प्राध्यापक Ram Shinde हे जे आहेत हे devendra fadnavis यांच्या गुडबुकमध्ये आहेत. सत्ते इतकंच त्यांना केडर पण महत्वाचं आहे. मग ही जी केडरची बाजू आहे किंवा मूळ भाजपची विचारसरणी आहे त्याचं प्रतिनिधित्व Ram Shinde करतात. इकडची सत्ता जर विखे पाटलांकडे असेल तर मग काही प्रमाणात सत्ता ही राम शिंदेकडे सुद्धा द्यायची आणि आपल्या जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांचाही व्हॉइस कायम ठेवायचा, असा त्यामागे विचार असावा किंवा असं त्यातून साधलं गेलं असं आपल्याला म्हणता येईल. की तिथे मुळात अजितदादांचा स्वतःचा साखर कारखाना आहे आणि तो मतदारसंघ बारामतीला लागून आहे, की शेजारी बारामती असल्यामुळे पवार कुटुंबियांचा किंवा बारामतीचे राजकारणाचे पडसाद भविष्यात या मतदारसंघावर उमटतील यात काही शंका नाही.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभेच्या सभापतीपदी Ram Shinde यांची निवड झाली. Ram Shinde हे अगदी थोडक्या मतांनी शरदचंद्र पवार गटाच्या रोहित पवारांकडून पराभूत झाले होते. त्यांना विधान परिषदेवर घेऊन फडणवीस यांनी नेमकं काय साध्य केलंय, त्याच्यामागे काही राजकारण दडलंय का, हे आपण आज समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळ शिर्डीचे ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर सर. सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
तर राम शिंदेचा रोहित पवारांविरोधात अगदी थोडक्या मतांनी पराभव झाला आणि त्यानंतर त्यांना थेट विधान परिषदेवर घेतलं आणि सभापती पद दिलं. फडणवीसांनी किंवा भाजपने त्यांना सभापती पद देऊन काय साध्य केलंय?
नाही, मुळात असं आहे की प्राध्यापक Ram Shinde हे जे आहेत हे devendra fadnavis यांच्या गुडबुकमध्ये आहेत. devendra fadnavis यांच्या गुडबुक गुडबुकमध्ये आहेत याचं कारण ते भाजपच्या गुडबुकमध्ये आहेत. भाजपच्या गुडबुकमध्ये का आहेत तर भाजप भाजपचा डीएनएच हा ओबीसी आहे असं देवाभाऊ वारंवार सांगतात किंवा आमचा पक्षच आमच्या पक्षाचा डीएनए, बीजेपीचा डीएनए हा म्हणजे त्यांचा वसंतराव भागवतांनी जो फॉर्म्युला आणला माधव, तर त्याचं एक मॉडेल म्हणून राम शिंदेकडे बघितलं जातं आणि ते अत्यंत विश्वासू सहकारी आहेत devendra fadnavis यांचे. म्हणून एक धनगर समाजाचे नेते म्हणजे तसं ते अहिल्याबाई होळकरांच्या वंशावळीतले देखील आहेत, पण मुख्य त्यांचा जो गुण आहे की ते मूळ भाजपचे आहेत आणि निष्ठावान भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि एक ज्याला आपण म्हणतो कल्चरल, थोडा कल्चर्ड आणि सुशिक्षित चेहरा, त्याच्यामुळे त्यांना त्यांचं परत राजकीय पुनर्वसन केलं आणि आता तर त्यांना थेट विधान परिषदेचं सभापतीपद दिलं.
सर, प्राध्यापक Ram Shinde यांचं राजकारण कसं राहिलेलं आहे, म्हणजे त्यांचा त्यांचा प्रवास काय राहिलेला आहे आणि त्यांचा स्वभाव कसा आहे आणि एकंदरीतच त्या भागात त्यांचं राजकारण कसं आहे?
नाही, आता ते त्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात, ते भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीत वाढलेले आहेत. परंतु ते ज्या जिल्ह्यात आहेत, म्हणजे ज्या नगर जिल्ह्यात आहेत, तो नगर जिल्हा हा शुगर लॉबीच्या प्रभावाखालचा जिल्हा आहे. तिथे शुगर लॉबीच्या प्रभावाने प्रामुख्याने उत्तरेत चालतं राजकारण आणि उत्तरे उत्तर नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा प्रभाव बऱ्याचदा दक्षिणेवर सुद्धा असतो. परंतु या ज्यासाठी नगर जिल्हा ओळखला जातो तसं त्यांच्या मागे सहकारी साखर कारखानदारीचं कुठलंही बळ किंवा बल असं नाही आहे. तर ते स्वतः म्हणजे आपण म्हणतो की भारतीय जनता पक्षाच्या ताकदीवर लढणारे शिलेदार आहेत. परंतु आता असं झालं की त्यांच्या विरोधात थेट बारामतीहून Rohit Pawar आले. Rohit Pawar आले म्हणजे एका अर्थाने sharad Pawar आले. म्हणजे भारतीय जनता पक्षाला जर पुढचा विचार करायचा असेल तर पुणे जिल्ह्यातून पवारांचं प्रस्थ कर्जत जामखेड व्हाया नगर जिल्ह्यापर्यंत येऊ शकलं असतं, ही सुरुवातीला परिस्थिती होती. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, स्प्लिट झालं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. पण आजही Rohit Pawar हे शरद पवारांच्या नंतरचे आज दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे, पवार फॅमिलीतले दुसऱ्या क्रमांकाचे आणि पक्षातले दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे असे नेते आहेत. त्यामुळे त्यांची जी लढाई होती ती एका फार मोठ्या बलाढ्य शक्तीशी होती. मागच्या निवडणुकीपाठोपाठ ह्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी चांगली झुंज दिली आणि फार थोड्या मताने प्राध्यापक Ram Shinde पडले. पण Rohit Pawar किंवा नगर जिल्ह्यातले अन्य साखर कारखानदार यांच्या राजकारणाचा आणि प्राध्यापक Ram Shinde यांच्या राजकारणाचा पोत सर्वस्वी वेगळा आहे. त्यांच्या मागे कुठलीही संस्थात्मक ताकद नाही.
सर, दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात ते आमदार होते आणि तेव्हाच ते मंत्री देखील राहिलेले आहेत. पण एकोणीसला त्यांचा रोहित पवारांनी पराभव केला, आताही थोडक्या मतांनी का होईना पराभव केला, तरीही भाजप किंवा devendra fadnavis त्यांना ताकद का देतात किंवा त्यांचं पुनर्वसन वारंवार का करतायत? कारण की दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यानंतर पण त्यांनी विधान परिषदेवर घेतलं होतं राम शिंदेना, त्यांना वारंवार का देतात की इतरांना बळ देण्याऐवजी राम शिंदेच का? काय वाटतं?
नाही, आता जर नगर जिल्ह्याच्या दृष्टीने हा प्रश्न असेल तर नगर जिल्ह्यामध्ये आता म्हणजे महायुतीचं जे बळ आहे ते बारा पैकी दहा सीट हे महायुतीने जिंकलेले आहेत आणि या दहा सीट मधल्या बऱ्याचशा सीट ज्या आहेत त्या महसूल मंत्री राधाकृष्ण Vikhe-Patil यांच्या प्रभावातली बरीच मंडळी आहेत.
आता भारतीय जनता पक्षाचं धोरण असं आहे की बड्या राजकीय नेत्यांना बरोबर घेऊन पक्षाचा झपाट्याने विस्तार करायचा, पण या विस्तारात आपल्या मूळ केडरकडे दुर्लक्ष होऊ द्यायचं नाही. उलट हे जे बडे नेते येतात, प्रामुख्याने सहकारातले नेते येतात, त्यावेळेस जे त्यांच्या कार्यकर्त्यांचं भाजपच्या माध्यमातून जी बौद्धिक होतात, जी संघटनात्मक बैठका होतात, तर भाजपचा प्रयत्न असा असतो की या कार्यकर्त्यांची वैचारिक बैठक पक्की व्हावी, भले ते कुठल्याही नेत्याशी संबंधित असो, भविष्यात ते आपल्याकडे वैचारिक आधारावर आले पाहिजे. म्हणजे त्यांची एकाच वेळेस जसं सत्तास्थान मिळवण्याचा प्रयत्न आहे तसं केडर पक्क करण्याचं. आणि या सगळ्या भाजपच्या वाटचालीत आपल्याला असं जरी दिसत असलं की बाहेरची मंडळी येऊन भाजप विस्तारतो आहे, पण भाजप अत्यंत गांभीर्याने संघटनात्मक बांधणीकडे बारोमास लक्ष देतो. बारोमास याचा अर्थ ट्वेंटी फोर बाय सेवन, म्हणजे त्यांच्या सातत्याने संघटनात्मक बैठका सुरू असतात. आणि या भाजपच्या आजवरच्या या हा जो सगळा राईज आहे भाजपचा, त्यात फार मोठ्या संख्येने नवीन कार्यकर्ते सुद्धा भाजपला मिळालेले आहेत. न नवीन म्हणजे भाजपच्या विचारधारेकडे आकृष्ट होऊन मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग भाजपच्या संबंधित संस्थाशी संलग्न होऊन काम करतो आहे. तर अशा काळामध्ये भाजपला सत्तेसाठी बडी मंडळी, बडे नेते हवे आहेत, त्याचबरोबर स्वतःची संघटनात्मक ताकद, कारण ज्याच्यावर भाजप उभा आहे ते जे केडर आहे त्यात नव्याने भरती झालेली मंडळी आहेत, त्यांना केडर पण जपायचं आहे. सत्ते इतकंच त्यांना केडर पण महत्वाचं आहे. मग ही जी केडरची बाजू आहे किंवा मूळ भाजपची विचारसरणी आहे त्याचं प्रतिनिधित्व Ram Shinde करतात. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की यापूर्वी भाजपकडे इथे सभापती पद होतं विधान परिषदेचं नगर जिल्ह्यात, ते होतं प्राध्यापक ना स फरांदे यांच्याकडे. हे प्राध्यापक ना स फरांदे कुठेही निवडणुकीच्या राजकारणात नव्हते. म्हणजे तरीही एक म्हणजे माधव मधलं जे सूत्र आहे माळी धनगर आणि वंजारी, तर यात माळी समाजाचं एक अत्यंत सुविद्य म्हणजे असं म्हटलं जायचं की त्यांच्या जिभेवर सरस्वती नाचते. संस्कृतमध्ये त्यांना गोल्ड मेड ते गोल्ड मेडलिस्ट होते. म्हणजे असा एक चेहरा भाजपने त्यावेळेस पुढे केला. मग त्याला जर निवडणुकीचे परिमाण लावायचे ठरले तर निवडणुकीच्या राजकारणात ना नास फरांदे होते ना भाजपचे त्या काळातले प्रदेश अध्यक्ष सूर्यकांत पाटील वहाडणे होते. हे कुठेही निवडणुकीच्या राजकारणात नव्हते. निवडणुकीच्या राजकारणात त्यांची ताकद नव्हती. अण्णा डांगे अण्णा डांगेंचं नाव घेता येईल. कुठल्या निवडणुकीत विजय होण्याची यांची क्षमता नव्हती, पण भाजपने त्या त्या समाजाचा चेहरा मोहरा आमच्याकडे आहे असं दाखवण्यासाठी त्या काळी अण्णा डांगे, नास फरांदे, सूर्यकांत पाटील वाढणे, ही सगळी मंडळी होती, ही त्या त्या पक्षाचा चेहरा होती. तर मग असाच भाजपचा मूळ भाजपशी संबंधित चेहरा म्हणून प्राध्यापक Ram Shinde हे एकमेव भारतीय जनता पक्षाचे आमदार आज नगर जिल्ह्यामध्ये आहेत. बाकीची सगळी मंडळी बाहेरून आलेली आहेत. म्हणून devendra fadnavis जे फडणवीस जे आहेत ते ज्याला आपण म्हणतो ना सत्तेचा समतोल राखणे, मग इकडे इकडची सत्ता जर विखे पाटलांकडे असेल तर मग काही प्रमाणात सत्ता ही राम शिंदेकडे सुद्धा द्यायची आणि आपल्या जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांचाही व्हॉइस कायम ठेवायचा, असा त्यामागे विचार असावा किंवा असं त्यातून साधलं गेलं असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे दक्ष उत्तरेमध्ये जर Vikhe-Patil असतील तर मग दक्षिणेमध्ये Ram Shinde. मग Vikhe-Patil हे कशाचं प्रतिनिधित्व करतात? तर Vikhe-Patil हे भाजपला सत्तेवर घेऊन जाऊ शकणारी जी मंडळी आहेत, म्हणजे यांच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे, जे स्वतःसह आणखीन काही उमेदवार निवडून आणू शकतात, अशांचं प्रतीक म्हणजे हे प्रत्येक जिल्ह्यात आहेत अशी मंडळी, अशांचं प्रतीक म्हणजे Vikhe-Patil आहे. आणि ज्या केडरवर, ज्या संघटनेवर भारतीय जनता पक्ष उभा आहे, जी भाजपची विचारसरणी आहे, त्याचं प्रतीक म्हणजे प्राध्यापक Ram Shinde आहे. म्हणून दक्षिणेत त्यांनी राम शिंदेंना संधी दिली आणि उत्तरेमध्ये त्यांनी विखे पाटलांना संधी दिली. हे फडणवीसांचं राजकारण आहे.
सर, Ram Shinde हे धनगर समाजाचे आहेत आणि मला असं विचारायचं की ते धनगर समाजाचे असले तरी एक धनगर समाजाचा चेहरा म्हणून ते ओळखले जातात का? आणि पश्चिम महाराष्ट्रात जे धनगर कन्सॉलिडेशन झालं त्याला न्याय देण्यासाठी म्हणून पण राम शिंदेंना सभापतीपदी बसवलं गेलंय, असा अर्थ काढायचा का?
नाही, तसा अर्थ काढता येईल, पण तुम्ही जे विचारलं की ते धनगर समाजाचा चेहरा आहेत का, किंवा जे काही आंदोलन होतात त्यात ते मैदानात उतरून लढाई करणारे आहेत का, तर नाही, ते मैदानात उतरून लढाई करणारे पक्ष सांगेल किंवा देवेंद्रजी सांगतील त्या त्यावेळेस मैदानात उतरणारे आहेत आमदार गोपीचंद पडळकर. म्हणजे जे सदाभाऊ खोतांसारखंच गोपीचंद पडळकर हे अत्यंत आक्रमक नेतृत्व आहे. परंतु आता त्यांना सुद्धा त्यांचं सुद्धा देवेंद्रजी फडणवीसांनी किंवा भारतीय जनता पक्षाने म्हणू आपण त्यांना विधान परिषद दिली, आता ते विधानसभेवर गेले. परंतु जर आता जी सीट आहे म्हणजे सभापती पद आहे विधान परिषदेचं, इथे एकतर पहिली अट अशी आहे की तुमची ओरिटरी क्लीन पाहिजे, क्लिअर पाहिजे, तुम्हाला त्याचं पीठासीन अधिकारी म्हणून त्या पदावर बसल्या, त्या पदाची एक गरिमा आहे आणि ती सभागृह तुम्हाला सांभाळायचं आहे. थोडक्यात तुम्ही संसदीय राजकारणात मुरलेले असले पाहिजे. तर ती त्या क्रायटेरियामध्ये प्राध्यापक Ram Shinde बसतात, कारण ते एकतर प्राध्यापक आहेत, ते बोलतात सुद्धा छान. त्यांचं जर तुम्ही भाषण ऐकलं किंवा त्यांची पत्रकार परिषद ऐकली तर त्यांची शब्दफेक आपण जर थोडे त्यांच्या बोलण्यामध्ये गोपीनाथराव मुंडेंची सुद्धा आपल्याला थोडीशी त्याची छाया त्यांच्या त्या बोलण्यावर पडलेली आपल्याला जाणवते. ते फार छान बोलतात आणि ते या संसदीय राजकारणात गोपीचंद पडळकरांच्या तुलनेत मुरलेले आहेत. आणि जे मगाशी मी सांगितलं की जरी ते गोपीचंद पडळकरांसारखे मैदानात उतरून संघर्ष करणारे नेते नसले तरी संसदीय राजकारणाच्या दृष्टीने Ram Shinde हे सरस आहेत, म्हणून त्यांना सभापती केले.
तर शेवटचा प्रश्न, आत्ताच हा प्रश्न विचारणं उचित ठरेल की नाही माहित नाही, कदाचित लवकर विचारतोय असंही होऊ शकेल, पण असं सांगितलं जातं की Ram Shinde यांना निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला करणार आहे आणि पुढच्या वेळेस पाच वर्षांनी त्या भागामध्ये आणखी कोणीतरी महायुतीचा नवा चेहरा येऊ शकेल असं आत्ता सांगितलेलं आहे. म्हणजे एक चर्चा अशी होते, फक्त ती चर्चा असू असू शकते किंवा वावटाळ असू शकतं, कदाचित रोहित पवारांचा सारखा चेहरा तिकडे कायम असू शकतो, पण ते अजित पवारांकडे जातील आणि तो भाग अजित पवारांना किंवा अजित पवारांसाठी ती जमीन पोषक केली जाते, अशी एक चर्चा आहे. आणि शिवाय इतर इतर कोणी महायुतीचे नेते तिकडे एस्टॅब्लिश होऊ शकतात का आणि हे निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला जाऊ शकतात का, काय वाटतं?
नाही, आता अजून पाच वर्षांनी काय होईल याची कल्पना किंवा याचा अंदाज आता बांधणं अवघड आहे. पण ही गोष्ट तुम्ही सांगतात ती मान्य आहे की तिथे मुळात अजितदादांचा सहकारी, अजितदादांचा स्वतःचा साखर कारखाना आहे आणि तो मतदारसंघ बारामतीला लागून आहे. आणि जर समजा भविष्यात उद्या पवार कुटुंबियांचा राजकारणामध्ये काय बदल होत आहेत काय नाही, हे दोघं एकत्र येत आहेत की आणखीन वाढत आहेत, त्यांचा संघर्ष कुठल्या टोकाला जातो, अजितदादांची पुढची वाटचाल काय असेल, याला बरेच जर तर जोडलेले आहेत. त्याच्यामुळे भविष्यात काय होईल हे आज सांगता येत नाही. पण एक मात्र निर्विवाद की शेजारी बारामती असल्यामुळे पवार कुटुंबियांचा किंवा बारामतीचे राजकारणाचे पडसाद भविष्यात या मतदारसंघावर उमटतील यात काही शंका नाही.
धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. खरं तर Ram Shinde यांना सभापतीपद केले का दिलं गेलंय किंवा त्यांच्या स्वतःच्या राजकारणाबद्दल फारसं कुठं बोललं गेलं नाही, लिहिलं गेलं नाही, तरीही तुम्ही या विषयावर खूप चांगली माहिती दिली, खूप इन्साइटफुल इन्फॉर्मेशन सांगितली. खूप खूप धन्यवाद. आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू. आपले खूप खूप आभार.